पूरा देश कह रहा है अब की बार।
कोण होणार तुमचा खासदार? देशात कोण मारणार बाजी? इंडिया आघाडी की पुन्हा येणार महायुती? देशाचा कोण होणार पंतप्रधान? नरेंद्र मोदी की राहुल गांधी? लोकसभा निवडणुकीचा सुपरफास्ट निकाल, मतदारांच्या मतांचं अचूक विश्लेषण, यासाठी पहा letsupp marathi.
सत्ता संघर्ष दिल्लीचा योगेश कुटेंसोबत चार जूनला फक्त letsup वर.
नमस्ते, मी योगेश कुटे. letsup सत्ता संघर्ष दिल्लीचा या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील सर्वात चुरशीची, सर्वात चर्चेची जर निवडणूक कोणती असेल तर नगर दक्षिण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. भाजपचे उमेदवार सुजय विखे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके या दोघांमधली निवडणूक अखेरपर्यंत रंगतदार राहिलेली, रंगतदार पद्धतीने झालेली दिसली आपल्याला. त्यामुळे या निकालाचं औत्सुक्य महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला आहे. विखे घराणं एक राजकारणाचं नावाजलेलं घराणं आहे आणि या कुटुंबाचा लोकसभेमध्ये पराभव करावा अशी शरद पवार यांची कधी ना कधी एक राहून गेलेली इच्छा आहे. ती इच्छा या निवडणुकीमध्ये परिपूर्ण होणार का याचा देखील शोध आपल्याला या निमित्ताने घ्यायचा आहे. या लोकसभा मतदारसंघाच्या सहाही मतदारसंघामध्ये कसं मतदान झालं, काय बदललं, काय चित्र नेमकं ग्राउंडवरती दिसून आलं, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. यासाठी माझ्यासोबत आहेत लेट्सअपचे मुख्य उपसंपादक अशोक पारुडे आणि लेट्सअपचे बातमीदार प्रवीण सुरवसे. या दोघांनाही नगर जिल्हा चांगला माहिती आहे. नगर जिल्ह्यातील चप्पो चप्पो की माहिती आपण जसं म्हणतो तसं त्या पद्धतीचं त्यांना राजकारण माहिती आहे. तर मी पहिल्यांदा अशोक यांच्याकडे जातो. अशोक, मला सांगा की विखे यांच्या पराभवासाठी शरद पवार यांनी यावेळेस नक्की कोणते डावपेच खेळले?
शरद पवारांनी यांच्या डावपेच खेळण्याचे म्हणजे स्वतःची स्वतःची यंत्रणा तर होती त्यांची, त्याच्याबरोबर त्यांनी स्थानिक थोरातांनाही मदतीला घेतलं होतं. जशी उत्तरेची प्रवरा यंत्रणा यंत्रणा राबवली जात होती तसंच शरद पवारांनीही विखे थोरातांना बरोबर घेऊन त्यांची यंत्रणा मतदारसंघात वापरण्याचं हे केलं आणि सभा सभा घेतल्या सभा सभा घेतल्या आणि सभा तर घेतल्याच त्यांनी. दोन वेळेस ते मुक्कामी होते नगरमध्ये, मुक्कामी होते. त्या मुक्कामीमध्ये त्यांनी जसं की काही संघटना असतात, डॉक्टर संघटना, वकील संघटना, म्हणजे लंकेंना स्थानिक ग्रामीण भागातून मतदान मिळू शकतं, पण नगर शहरातून कसं मतदान जास्तीत जास्त घेईल, तिथं दादा कळमकर यांचे जुने सहकारी आहेत, ते एक टर्म नगरचे आमदार राहिलेले आहेत, त्यांची मदत घेऊन आपल्याला भाजपकडे वळणारी मतं किंवा विखेंकडे वळणारी मतं कशी आपल्याला मिळतील हा प्रयत्न त्यांनी नगरमध्ये केला. तसं दूध प्रश्न, शेतीचे प्रश्न हे तर मांडलेच, पण विखेंविरोधात थेट बोलण्याचं, थेट ते बोलतच असतात, पण यावेळेस त्यांनी एक गोप्यस्फोट केला होता की निलेश लंकेची उमेदवारी रोखण्यासाठी एका उद्योगपतीचा प्रयत्न केला होता. आता ही खरं आहे की विखेंनी पवार साहेबांनी टाकलेला हा बॉम्ब होता, हे अशी यंत्रणा होती. त्याचबरोबर हे काही मुद्दे होते.
मी प्रवीण यांच्याकडे जातो. अशोक यांनी बरोबर सांगितलेलं आहे की निलेश लंके यांची उमेदवारी नको असाच प्रयत्न विखेंनी केला, असा खुद्द शरद पवार यांनी या एका नगरच्या जाहीर सभेमध्ये सांगितलेलं होतं. पण खरोखरीच लंके हे सुरुवातीला एक तगडे उमेदवार असे वाटत होते, पण त्यांचं हे तगडेपण किंवा त्यांची ही ताकद ही शेवटपर्यंत या निवडणुकीच्या प्रचारापर्यंत दिसून आली का?
सर, सगळ्यात पहिलं मी एक परत रिपीट करतो की शरद पवारांचे डावपेच जर आपण जर म्हटलो होतो, आपला पहिला प्रश्न होता, तर त्यामध्ये प्रामुख्याने असं ज्यावेळेस लोकसभा जाहीर झाली, निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, विखेंना उमेदवारी भेटणार हे पूर्णपणे ठरलेलं होतं, तोपर्यंत महाविकास आघाडीचा उमेदवार ठरलेला नव्हता. लंके राष्ट्रवादीतील फुटीनंतर ज्यावेळेस अजित पवारांसोबत गेले, मात्र त्यांनी ज्यावेळेस पक्षाचा राज राजीनामा दिला, आमदारकीचा राजीनामा दिला, त्या दिवशी त्यांनी खुद्द स्पष्टीकरण दिलं की मी नेहमी शरद पवारांच्या संपर्कात होतो. म्हणजे जर डाव डावपेच आपण म्हणत होतो तर सर्वप्रथम पहिल्यापासूनच शरद पवारांनी दक्षिणे नगर अहमदनगर दक्षिणेवरती आपलं लक्ष केंद्रित केलेलं होतं. त्यावेळेसपासून ते पूर्णपणे लंके आणि हे शरद पवार हे एकमेकाच्या संपर्कात होते, हे खुद्द लंके यांनी स्पष्टीकरण दिलेलं होतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच
या याचा पण नाही, सुरुवातीपासून ते तगडे होते, पण निवडणुकीच्या अनेकदा असं बोललं जातं की विखे हे शेवटच्या दोन दिवसामध्ये चित्र बदलवतात, अनेक माणसं विरोधकांची फोडतात, तर तसं चित्र यावेळेस काही दिसलं का? लंके यांची शक्ती कमी करण्याचे काही प्रयत्न झाले का?
हा लंकेंकडून शेवटपर्यंत वेगवेगळ्या मुद्द्यांवरती विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र जे एक राजकीय वारसा आलेला आहे विखेंकडे, एक संयमी भूमिका, कुठल्याही वक्तव्यावरती थेट प्रत्युत्तर न देता एक संयमी भूमिका घेत त्यांनी शेवटपर्यंत ही निवडणूक नेली. कुठलाही ट्रोल होणार नाही किंवा आपल्याकडून चुकीचे वक्तव्य केले जाणार नाही याची प्रत्येक वेळेस खात्री बाळगली गेली आणि त्यांनी त्या गोष्टीबाबत विखेंनी पूर्णपणे आपल्याला आपण काय बोलायचं, कसं बोलायचं, कुठल्या विषयांवरती बोलायचं हे प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलं. त्याबाबत लंकेंकडून ज्या ज्या वेळेस टीका टिप्पणी होत गेली त्यावेळेस विखेंनी त्याला प्रत्युत्तर दिलं, मात्र तेवढ्या ताकदीने नाही, कारण त्यांनी जास्तीत जास्त आपण केलेली विकास कामं याचा प्रमुख अजेंडा ते घेऊन मतदारसंघांमध्ये गेले. त्यामुळे ते टीका टिप्पणी असो किंवा शेवटचं ज्या दिवशी श्रीगोंद्यात लास्ट प्रचार तोफा थंडावणार होता त्या दिवशी विखे हे खुलेपणाने एक परखडपणे विखे लंकेंवरती त्यांनी टीका टिप्पणी केली. मग त्यानंतर त्यांनी पारनेर असो किंवा त्यांच्या आमदारकीचा कार्यकाळ असो तर सर्व काही घेत त्यांनी पूर्णपणे टीका टिप्पणी केली.